आदरणीय अजितदादा पवार यांनी ग्रामीण महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हे धोरण ठेवून नेहमीच कामांना गती दिली आणि हीच गती कायम ठेवत यापुढे सुद्धा आदरणीय उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या नेतृत्वात विकास कामं त्याच वेगानं होत राहतील. आता गावखेड्यातील पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी हर घर जल योजनेअंतर्गत विशेष यंत्रणा उभी केली जाईल. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून प्रत्येकाच्या हाताला काम आणि रोजगार मिळेल. घर म्हणजे केवळ चार भिंती नाहीत, तो सन्मानाचा हक्क आहे. म्हणूनच बेघरांसाठी हक्काचं घर आणि समाजातील विविध घटकांसाठी व अंध व्यक्तींसाठी घरकुल योजनांचा लाभ दिला जाईल आणि त्याच परिसरात वृक्षारोपण करून गाव हिरवगार, प्रदूषणमुक्त केलं जाईल. एवढंच नाही तर सौभाग्य योजनेतून प्रत्येक घराला विद्युत जोडणी मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी कटिबद्ध राहील. दादांच्या लाडक्या बहिणींना स्वावलंबी करण्यासाठी लखपती दीदी योजनेअंतर्गत बचत गटांना कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल. तसंच बस स्टँड, रेल्वे स्थानकांमध्ये उमेद सावित्री शॉप सुरू केली जातील. हा विकास शब्दातला नाही, हा विकास प्रत्यक्षात दिसणारा आहे.